जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 27 ऑक्टोबर इसवी सन 1664. बाजी घोरपडे मुधोळला असल्याची हेरांची माहिती. या दिवशी हेरांनी बातमी आणली की अफजल खानाला मिळण्यापूर्वी बाजी घोरपडे मुधोळात ससैन्य विश्रांती घेत आहे. राजांना अत्यंत चीड आली. आबासाहेबांची प्रतिज्ञा आठवली आणि आज काय तो सोक्षमोक्ष लावायचाच हाच विचार करून राजे रातोरात घोडदौडीने मुधोळ जवळ करण्यास निघाले. 27 ऑक्टोबर इसवी सन 1664. आग्रा कैदेतून सुटके शिवाजी महाराजांना आघाड्यांवर काही काळ शांतता हवी असल्याने त्यांनी दख्खनचा सुभेदार शहाजादा औरंगजेबाला पत्र पाठवले होते की तहसारा शंभूराजांना मनसबीदार परत करण्यात यावी. औरंगजेबाने हा अर्ज मंजूर केला आणि शंभूराजेंना औरंगाबादला शहाजादाकडे जाण्याचा हुकूम दिला. ही बातमी राजगडावर पोहोचताच अवघ्या 11 वर्षाचे शंभूराजे सरनोबत प्रतापराव गुजर व आनंदराव यांच्या मातुलकीच्या सोबत 9 ऑक्टोबर 67 औरंगाबादला निघाले. शत्याच्या सोबत प्रल्हाद निराजी हे लष्करांचे सबनीस म्हणून, तर रावजी सोमनाथ शंभूराजेंना मिळणाऱ्या मोकाशाचे सुभेदार म्हणून राहणार होते. याशिवाय निवडक 10,000ची फौजही होती. आपल्या फौजेसह शंभूराजे औरंगाबादला पोहोचले. शंभूराजे तिथे पोहोचताच राजा जसवंत सिंहाने भेट घेतली. शंभूराजे औरंगाबादला पोहोचले. 7 ऑक्टोबर 1601. सुरतेच्या नंतर पाठलागावर असलेल्या दाऊदचा विचार न करता छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः सैन्यासह वनाड प्रांतातील लुटीला सुरुवात केली. तर मोरोपंतांनी बागलान प्रांतात धुमाकूळ मांडला. मनसोक्त लूट करून पुन्हा दोन्ही सैन्याने एकत्र येत फतुल्ला खान साल्हेरचा हस्तगत केला. पुढे 71चा पाळा संपताच शिवाजी महाराज पट्टणला विश्रांतीसाठी गेले. तिथून महाराज लोहिडा व पाटण या किल्ल्यांची पाहणी जाणार होते. पण महाराजांना बहुतेक तिकडे जायला वेळ लागला असावा, कारण मोरोपंत व निळो सोनेदेव यांनी पट्टणला जगन्नाथ व त्रिंबक पत्र विचारणा केली होती की महाराजांचा मुक्काम शिवणला अजून दिवस आहे, ते लोहगड तर्फेला इमारत पाहण्यास कधी जाणार, तरी याविषयी सविस्तर वर्तमान लिहून पाठवावे.
27 ऑगस्ट इसवी सन 1683. गोव्यात पाय रोवून बसलेल्या पोर्तुगीजांना संपूर्ण कोकण ताब्यात घ्यायचा होता. कोकण प्रांताचा महसूलही होता. शिवाय चालून आलेल्या मोगलांना कोकण ताब्यात घेण्यापूर्वी आपण जिंकून घ्यावे या उद्देशाने पोर्तुगीज कोंदी दी आल्वेस याने मराठी आणि पोर्तुगीज सहेलीदिगर फोंडा किल्ला घेण्यासाठी तयारी केली. राजेंनी ही बातमी समजताच फोंड्याच्या कुमकेस जायचे ठरवले. फोंडा अतिशय मजबूत असून त्याला खंदा विजरई मोठ्या तयारीनिशी आपल्यासोबत 3200 लढाऊ सैनिक, घोडेस्वार आणि 4 तोफा घेऊन फोंड्याकडे निघाले. 27 ऑक्टोबर इसवी सन 1796. सवाई पेशवा. मराठेशाहीच्या पडातील बाल पेशवा बाळाजी बाजीच्या नारायण व मुलांचा गंगाबाई या पत्नीपासून पुरंदर मरणोत्तर जन्माला मुलगा. त्याचे बालपण तर किल्ल्यावर लष्कर बंदोबस्त राज्यकर्त्यास योग्य असे शिक्षण त्याला मिळाले नाही. जबाबदारी कारभार म्हणजे नाना फडणवीस गादीवर आली. साहजिकच लिहिणे, वाचणे, हिशेब ठेवणे, घोड्यावर बसणे, कसरत करणे याचे जुजबी शिक्षण त्यास मिळाले. पण शहाण्या सुरत्या मत्स्यदेयी माणसाची भेटी, राजकारणाच्या वाटाघाटी, लष्करी मोहीम यापासून पेशवा वंचित राहिला.